Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा पिक पाहणी सातबारा पिकांची नोंद करण्यास अडचणी, ग्रामस्थांनी दिले तहसीलदारांना निवेदन. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव घाटमाथ्यावरील नागरिकांना ई पीक पाहणी सातबारा नोंद संदर्भात अनेक अडीअडचणी येत असल्यामुळे बोरगाव येथील शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी सातबारा व पिकाची नोंद करताना सातबाऱ्यावरील गट नंबर व लोकेशनमध्ये अंतराची खूप मोठी तफावत दिसून येते. त्यामुळे गट नंबर शोधणे शेतकऱ्यांना शोधण्यास अडचणी येत असल्याने स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे, अतिवृष्टी, गारपीट, पीक विमा योजना, कृषी विभागाच्या योजना, पीक कर्ज, पीक पेरा, जमिनीचे अचूक मूल्यांकन, देशाच्या कृषी योजनेसाठी माहिती देण्यासाठी ई पीक पाहणी महत्त्वाची व आवश्यकतेची आहे. तसेच सातबारा उतार्यावरील आपल्या शेतीची नोंदही मोबाईल ॲपमधूनच करता येत असल्याने विहीर, बोरवेल, बांधावरील झाडे, घरपड, गवतपड, पडीत जमिनीची नोंदी करता येतात, परंतु मोबाईल ॲपद्वारे शेतीचे लोकेशन वेगळेच दाखवत असल्याचे काही शेतकऱ्यांचे म्हणणे. ई पीक पाहणी ॲप संदर्भात तात्काळ सुधारणा करून दिलेल्या पंधरा सप्टेंबरपर्यंत तारखेची मुदतवाढ दिली आहे. मात्र ही मुदतवाढ वाढीव करून मिळावी व ॲपद्वारे पीक पाहणी न झाल्यास ऑफलाईन पीक पाहणी करावी अशी मागणी बोरगावचे सरपंच अशोक गवळी, उपसरपंच हिरामण भोये, सदस्य रमेश पवार, काशीनाथ भोये, भगवान गायकवाड, रामचंद्र भोये, भास्कर भोये आदी नागरिकांनी तहसीलदार यांना निवेदन दिले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.